नमस्कार मित्रांनो, मी Sangeeta Kolpe, Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. खूप छान सुंदर इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, तुम्हाला आवडणार आहे आणि तुमच्या फायद्याचा आहे. तर मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय असं नवीन सांगणार आहे आणि काय शिकवणार आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की जे आपण शोधतोय आपल्याला भेटत नाहीये, तर आपण काय व्यवसाय करायचा विचार करतोय पण आम्हाला व्यवसाय भेटत नाहीये, तर असं काहीतरी सुचवा की जेणेकरून आम्हाला त्याचा व्यवसाय करता येईल आणि त्याचा मार्केटमध्ये कुठे ना कुठेतरी आम्हाला त्याचा फायदा होईल. बघा, प्रत्येकाला असं काही ना काहीतरी करायचं असतं, प्रत्येकाला व्यवसाय करायचा असतो, व्यवसाय वाढवायचा असतो, लोकांपर्यंत जायचं असतं आणि स्वतःचा बिझनेस कुठेतरी वाढवायचा असतो, प्रमोट करायचा असतो. तर मग तो कसा करायचा? तर मित्रांनो बघा, आपल्याला जर digital च्या माध्यमातून लोकांपर्यंत जायचं असेल तर आपण सोशल मीडियाचा कोर्स केलाच पाहिजे ना. मी वेळोवेळी तुम्हाला सांगते, पण आता आपण असं काहीतरी वेगळं करणार आहोत की जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा होईल कुठे ना कुठे. तर आपल्याला हेच digital marketing आहे, हे digital marketing काहीतरी मिळवून देईल आपल्याला. हे digital मार्केटिंगमधून काहीतरी अपेक्षा आहे आपल्याला की जेणेकरून आपण तिथं स्वतःचा बिझनेस, स्वतःचं मार्केटिंग, स्वतःचं product आपण लॉन्च करून आपला कुठे ना कुठेतरी फायदा करून घेऊ. मग तो कसा करायचा? तर मित्रांनो, तुम्ही काहीही व्यवसाय करत असाल तर कुठलाही, तुम्ही ग्रामीण विभागात असो, शहरी विभागात असो, कुठल्याही विभागातून तुम्ही असो, व्यवसाय करायला कुठलंही अटी बंधन शिक्षण लागत नाही. जे तुम्ही कोर्स करताय engineer चा, डॉक्टरचा, software चा, तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपण वेळ देतो. आपला वेळ जेवढा देतो ना तेवढा तर मी म्हणल की जर तेव्हापासूनच जर आपण आपल्या बिझनेसला सुरुवात केली ना, जेव्हा आपण आपला पूर्ण कोर्स कंप्लीट होऊ, जे engineer असेल, डॉक्टर असेल, तोपर्यंत मला असं वाटतं की आपण एक चांगली गाडी आणि चांगलं जे पैसा असंच घेऊन फिरत असू. कारण का आपण तिथं वेळ वायाला घालवण्यात, शिक्षणामध्ये वेळ वायाला घालवण्यापेक्षा आपलं 10वी 12वी झालं, कुठलाही व्यवसाय चालू केला ना तर तो व्यवसाय कधीच आवरणार नाही. नोकरीला तर कधीच नाही आवरणार. कुठलाही व्यवसाय असू द्या, कितीही हलका असू द्या, अगदी 500 रुपये रोज कमावणारा असू द्या, तरी पण नाही आवरणार. कारण कसं असतं, त्या 500चं कधी 1000 होऊन जाईना, 1000चं कधी 2000 होऊन जाईना, त्या वर्षभराचं जे इन्कम आहे त्याचं दुसऱ्या वर्षी 2 पट, 3 पट, 4 पट त्या व्यवसायाच्या माध्यमातून कधी होऊन जाईल ते तपास लागणार नाही. तसं नोकरीचं कसं असतं की नोकरीचं तेवढंच वाढतं, लई तर लई वर्षाला 1000, 2000, 5000, मोठी नोकरी असेल तर 10,000 वाढेल, याच्यावरती काय वाढणार आहे बिझनेस. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. ह्या गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या ना तर आपल्याला भविष्यात फायदा होतो आणि कुठे ना कुठेतरी माणसाला मार्केटमध्ये जाण्यासाठी आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी आवश्यक असतात आणि ह्या आपण केल्याच पाहिजे.
तर बघा मित्रांनो, आपण जर ऑनलाईनच्या माध्यमातून लोकांपर्यंत जात असतो, स्वतःचा बिझनेस मार्केटिंग करत असतो आणि स्वतःच्या बिझनेसमधून तुम्ही जर स्वतःचा फायदा करून घेत असाल ना, तर तुम्हाला नक्कीच आपल्याला कुठे ना कुठेतरी बेनिफिट मिळणार. आणि आपण जे काही आपल्याला जे काही हे असतं, जे टार्गेटिंग असतं, जे आपल्याला टार्गेट करायचं असतं ते टार्गेटिंग आपण मिळवायला मागे नाही राहणार. जे आपल्याला ब्रँड बनवायचं असतो ते ब्रँड बनवायला आपण मागे नाही राहणार. मग व्यवसाय कोणताही असो, तुमचा इंटेरियल असो, तुमचा digital असो, तुमचा कलर पेंट असो किंवा इतर कुठलाही व्यवसाय असो, तो कधीच आवरत नाही. मग तिथे आपण आज विचार करत बसण्यापेक्षा आपण आज त्या व्यवसायाला सुरुवात केली, आपल्या आवडीच्या व्यवसायाला. मग ती गृहिणी असो, तुम्ही घरातून चालू करा, बाहेरून चालू करा, कुठेही तुम्हाला जसं योग्य वाटेल, तुमच्याकडे जागा अवेलेबल असेल त्या जागेतून तुम्ही करू शकता. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण जर पुढे कुठे ना कुठेतरी घेऊन जात असो तरच आपल्याला त्याचा फायदा होतो, तरच आपण मार्केटिंगच्या माध्यमातून लोकांपर्यंत जातो आणि तर तिथूनच आपल्याला कुठे ना कुठेतरी एक चांगलं बेनिफिट मिळतं आणि चांगल्या लोकांपर्यंत जाण्यास मदत होते. ह्या सगळ्या गोष्टी खूप इझी आहे, आपल्याला अवघड वाटतात, त्या अवघडचं सोपं करणं हे फक्त आपल्या हातामध्ये. मग ते कसं करायचं, त्याच्यावरती काय विचार करायचा, आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं जाणार आणि चांगल्या क्वालिटीचे लोक आपल्याकडे कशी येणार, तर हे सगळे दर्जेदार असतं, दर्जेदार काम असतं. तर त्याच्यावरती जर आपण विचार केला, ते जर आपण शिकलो, त्याच्या माध्यमातून जर आपण लोकांपर्यंत जायचं म्हणलं तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी सोप्या होऊन जातात. त्याच्यासाठी आपल्याला जास्त विचार करायची गरज नाही. आपण ऑनलाईनमध्ये या, ऑनलाईनमध्ये video editing, graphic designing, digital marketing ह्या सगळ्या गोष्टी जर आपण शिकलो ना तर आपल्याला भविष्यात फायदा होणार आणि आपण कुठे ना कुठेतरी आपण लोकांपर्यंत जाण्यासाठी आपल्याला त्याचा नक्कीच आपला व्यवसाय वाढण्यासाठी आपल्याला आपण काहीतरी स्वतःसाठी कमवण्यासाठी ते आपण हे करू की जेणेकरून आपला उदरनिर्वाह करणं आणि आपलं जीवन जगणं हेच आपलं एक ध्येय असणार आहे. मग मित्रांनो बघा, आपल्याला नक्की आयुष्यात कुठे ना कुठेतरी जाऊन आपण स्वतःचं मार्केटिंग करून स्वतःला फायदा करून घेऊ. मित्रांनो, तुम्हाला जर असेच नवीन नवीन आपले digital रिलेटेड व्हिडिओ बघायचे असतील, मार्केटिंग रिलेटेड व्हिडिओ बघायचे असेल, लोकांपर्यंत जायचं असेल आणि स्वतःचा बिझनेस वाढवायचा असेल ना, तर नक्कीच तुम्ही digital च्या प्लॅटफॉर्मवरती या आणि आपलं स्वतःचं मार्केटिंग स्वतःच वाढवा. कुठंतरी स्वतःला सिद्ध करा आणि स्वतः काहीतरी करण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये आणि आपल्या भविष्यामध्ये नक्कीच बदल करता येईल. आणि ज्यावेळेस आपण चालू ना तर त्यावेळेस अगदी असं न चालता आपण ताटमानेने जर चाललो ना तर त्यावेळेस आपल्याला कुठेतरी असं वाटेल की स्वतःवरती गर्व असला पाहिजे, प्राऊड असलं पाहिजे, तेव्हा आपण आपलं खरं आयुष्य जगल्यासारखं आपल्याला वाटेल. चला मित्रांनो, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.